Hi friends, MK All न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे MK All News. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती जी 2019ची भरती होणार आहे ना मित्रांनो, त्यासाठी विचारले जाणारे महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तर. तर मित्रांनो, गेल्या 6 दिवसापासून मी एक पण व्हिडिओ अपलोड केलं नाही, कारण मी जरा बाहेरगावी होतो, त्यासाठी मला टाईम पण जमलं नाही व्हिडिओ बनवण्यासाठी आणि अपलोड पण केलेलं नाही आहे. तर इकडनं कंटिन्यू मी व्हिडिओ अपलोड करणारच आहे मित्रांनो. त्यात त्यात पोलीस भरती संबंधात महत्त्वाचे जे पण असतात ते मी अपलोड करणारच आहे. चला तर आपण चालू करूया. तर आपत्ती निवारण दल उभारणारा देशातील पहिला जिल्हा कोणता? तर रायगड जिल्हा आहे मित्रांनो, आपत्ती निवारण दल उभारणारा पहिला जिल्हा. ओके, तर पुढचा प्रश्न आहे, जागतिक संस्कृत परिषद 2019 कोठे पार पडली आहे? तर नेपाळमध्ये पार पडलेली आहे मित्रांनो जागतिक संस्कृत परिषद. ओके, तर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामधील कोणत्या भागात बेसाल्ट खडकाची जाडी सर्वाधिक आहे? तर पश्चिमेकडे मित्रांनो. तर महाराष्ट्रातील कोणत्या भागात बेसाल्ट खडकाची जाडी सर्वाधिक आहे? तर पश्चिमेकडे. ओके, तर हा प्रश्न भरपूर वेळा रिपीट पडलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, निसर्गातील सफाई कामगार म्हणून ओळखला जाणारा पक्षी कोणता? तर ते पक्षीचं नाव काय? तर गिधाड. गिधाड जी पक्ष्यांना निसर्गातील सफाई कामगार म्हणून ओळखला जाणार आहे. ओके, तर पुढचा प्रश्न आहे, नरामध्ये आढळणारी हार्मोन्स कोणती आहेत? <clears throat> तर याचा उत्तर आहे टेस्ट्रॉन. ओके, तर मित्रांनो मी जे ग्रीन कलरचा बॉक्स करतो ते आन्सर असेल. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय सागर विज्ञान संस्था कोठे आहे? तर पणजीमध्ये राष्ट्रीय सागर विज्ञान संस्था आहे मित्रांनो. ओके, तर पणजी कुठे आहे सर्वांना माहीतच आहे. पुढचा प्रश्न आहे, <clears throat> दुधातील पाण्याची भेसळ ओळखण्यासाठी कोणती चाचणी केली जाते? तर लॅक्टोमीटर चाचणी केली जाते मित्रांनो. आपण कुठल्या एक मोठ्या हॉटेलमध्ये गेलो तर पण तिकडं करत असते, ते पण लक्षात येतं आपल्याला. तर दुधातील पाण्याची भेसळ ओळखण्यासाठी लॅक्टोमीटरची चाचणी केली जाते. पुढचा प्रश्न आहे, वंदे भारत एक्सप्रेस नावाची भारताची पहिली स्वदेशी सेमी हायस्पीड ट्रेन कोणत्या दोन शहरांना जोडणार आहे? तर याचा आन्सर आहे मित्रांनो वाराणसी आणि दिल्ली. तर ही भारताची स्वदेशी सेमी हायस्पीड ट्रेन आहे मित्रांनो. ओके, तर वंदे भारत एक्सप्रेस तर दोन शहरांना जोडणार आहे, तर दोन शहर वाराणसी आणि दिल्ली. तर पुढचा प्रश्न आहे, कोणत्या महिला बॅडमिंटनपटूने इंडोनेशिया मास्टर्स 2019 स्पर्धा जिंकलेली आहे? तर सायना नेहवालने ही स्पर्धा जिंकलेली आहे मित्रांनो. ओके, तर पुढचा प्रश्न आहे, गोव्याच्या कोणत्या प्रादेशिक नदीवर अटल सेतू उभारलेला आहे? तर मांडवी या सेतूवर, मांडवी या नदीवर अटल सेतू उभारण्यात आलेला आहे मित्रांनो गोव्याच्या. ओके, तर पुढचा प्रश्न आहे, 8व्या राष्ट्रीय आईस हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत विजेतेपद कोणत्या संघाने पटकवलेलं आहे? तर इंडो तिबेट सीमा पोलीस म्हणजे ITBP, okay, यांनी ही स्पर्धा जिंकलेली आहे, इंडो तिबेट सीमा पोलीस. तर हा प्रश्न तुमच्यासाठी आहे मित्रांनो, ऑस्ट्रेलियन ओपन 2019 स्पर्धेत पुरुष एकल गटाचे विजेतेपद कोणी जिंकलेले आहे? ओके, तर ऑस्ट्रेलिया ओपन 2019 पुरुष एकल गटाचे विजेतेपद कोणी जिंकलेले? तर याचा आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, याच्यापुढे मी कंटिन्यू व्हिडिओ अपलोड करतच असणार आहे. तसेच अशा प्रकारचे न्यूज आणि अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा मित्रांनो. माझं चॅनलचं नाव आहे MK All News. Thank you for watching my video. Bye.